मित्रांनो, पाऊस सुरू झाला, जून महिना आला की माणसांना, जीवांना, पक्ष्यांना, प्राण्यांना खूप आनंद होतो. बघा ते पक्षी उडतायत, ते बघा ते माणसं आपापल्या छत्रीत जात आहेत. तर हा जो आनंद आहे वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगवेगळ्या स्टाईलने तो आनंद हा मनवला जातो. कारण पाऊस आहे तर सजीव सृष्टी आहे. प्रत्येक सजीव हा पाण्यामुळेच जिवंत आहे. पाणी नसेल तर अन्न नसेल, कारण पीक पाणी म्हणतात ना, तर ते कारण पिकं हे पावसानेच येतात आणि म्हणून आपल्याला सगळं खाद्य भेटतं. तर खूप मस्त वाटतंय, पाऊस पडतोय आणि हा आनंद प्रत्येकाने मनवायला पाहिजे. बघा आता तो कावळा आहे, बघा कुठे बसलाय तो, दिसतोय बिचारा, कुठे दिसला का? आहे ना, हा वर बसलेला आहे. तर अशा प्रकारे जनावर सुद्धा, प्राणी सुद्धा हे याच्यात सहभाग घेतात की नाही बाबा पाऊस आला रे बाबा, चांगलं झालं. ते जरी बोलत नाही, पक्षी आपापल्या आवाजाने, स्टाईलने ते खुश होतात, माणसं पण. आणि गावामध्ये जरा वेगळं वातावरण असतं. जेव्हा गुराखी आपले गुरं चारायला जातो आणि जेव्हा पावसाचा आवाज येतो, गुरं आपोआप पळायला लागतात, तर तो सीनच वेगळा असतो. तर इथं हे शहर आहे, तो सीन आपल्याला शक्य नाही, पण एक मी तुम्हाला सांगितलं. तर बघा आता तिकडे बघा कुठेतरी आवाज येतोय. हा चालेल, आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चोहीकडे. बघा हे पिवळं फुल आहे. ओके, चला बाय.